नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. लोकसभा निवडणुकीत शास्त्रीनगर, मौलाली चौक, नई जिंदगी भागात बोगस मतदानाचा प्रकार घडल्याची चर्चा आहे. मतदारांना मतदान केंद्रात जाऊ दिले नाही, केवळ त्यांच्या बोटाला काळी शाई लावून पैसे देण्यात आल्याची कुजबूज आहे. या प्रकरणात एम I एमशी संबंधित शास्त्रीनगर भागातील एक मच्छीमार उद्योजक, गव्हाचा काळाबाजार करणारा त्याच्या कार्यकर्त्यात एक माजी नगरसेवक, काँग्रेस कार्यकर्ते सहभागी असल्याचे काँग्रेस भवनातून ऐकायला मिळाले. या सर्वाची माहिती काँग्रेस भवनातून एका कार्यालयाला मिळाली. या सर्वाची माहिती काँग्रेस प्रदेश कार्यालयास कळवण्यात आली आहे. लोकसभेला काँग्रेसचा उमेदवार निवडून आला, मात्र मौलाली चौक, नई जिंदगी भागातील ही बोगस प्रकाराची सल नेत्याच्या मनात कायम असल्याचेही सांगण्यात आले. त्यामुळे या प्रकरणात काय घडले याकडे सर्वांचे लक्ष आहे.